हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन मस्त अशी सुरुवात झालेली आहे. कसे आहात सगळे? सगळेजण मस्त असतील आणि आम्ही सुद्धा खूप मजेत आहोत. तर खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती एक सुद्धा लॉंग व्हिडिओ आलेला नव्हता. तशी मिनी व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत कनेक्ट राहतेच, पण आठवड्यात एक तरी लॉंग व्हिडिओ जायला पाहिजे असं माझं चाललेलं असतं. पण आता काय बेबीमुळे होत नाही. आणि तो एवढा शांत दिसतो ना तुम्हाला, तर 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये काही कळत नाही बेबी कसं आहे, त्यामुळं तो एवढा गुणी वाटतं तुम्हाला, पण तो देतो मला कधी कधी त्रास आणि बाळं तसे त्रासच देतात. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना, तर तो बेबीशीच रिलेटेड आहे. आता झाले असं संध्याकाळचे 5 वाजलेत आणि बाहेर खूप जास्त पाऊस चालू आहे आणि त्यामुळं ना दरवाजा खिडकी सगळं बंद केलं. एक तर लाईट पण ये जा करत होती, त्यामुळं काही व्हिडिओ वगैरे शूट करता आला नाही. आणि त्यामुळं व्हिडिओ आत्ता बनवू की उद्या बनवू असं करता करता आता भरपूरच दिवस झालेत. म्हटलं चला एक तरी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती जायला पाहिजे. तर माझा जर आवाज आला ना त्याला, तर मग तो अजिबात राहत नाही, मग तो लगेच उठतो माझ्या आवाजाने. मग म्हटलं चला तो जागा आहे तरच बनवून घेऊया. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो बेबीशीच रिलेटेड आहे, कारण तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स होत्या. तर मग मी त्याचेच आज म्हणजे त्याचंच म्हटलं रिप्लाय करूया. आता पर्सनली जर रिप्लाय केले ना तर मग तेच तेच कमेंट रिपीट होतात, मग त्यामुळे म्हटलं चला एक लॉंग व्हिडिओ बनवूया, जेणेकरून तुम्हाला बेबीशी या सगळ्या कमेंट्सचे रिप्लाय भेटतील. खूप दिवस झाले तुम्ही त्याच त्याच कमेंट रिपीट करतात, म्हटलं चला. तर भरपूर साऱ्या कमेंट आहेत, मी त्या एका कागदावरती लिहून घेतल्यात. आता ज्या ज्या रिपीट आहेत त्या काय मी लिहिल्या नाही, कारण की ना हे पण घरी नव्हते. म्हटलं दुसऱ्या मोबाईलमध्ये पाहून कमेंट्स रीड करायला मग सोपं पडतं, पण आता हे पण नव्हते. आणि अजून जर म्हटलं असतं ना की उद्या बनवू तर माहीत नाही मग आता तो उद्या कधी झाला असता, त्यामुळे म्हटलं चला आजच व्हिडिओ बनवून घेऊया. तर एक एक कमेंट करून आता ज्यांनी कोणी कमेंट्स केलेली ना त्यांचे नाव मी लिहून घेतलेले नाही आहेत, त्यामुळे सगळ्या कमेंट्स वाचते आणि मग त्याचे रिप्लाय करते. तर दीदी, तू बाळाला रोज डायपर यूज करते का आणि प्रेग्नेन्सीमधल्या स्ट्रेच मार्क्ससाठी तू काय केलं होतं? तर बाळाला मी डेली अजिबात डायपर यूज करत नाही. मी झाल्यापासून अगदी 5 ते 6 वेळेस त्याला डायपर यूज केले असतील. म्हणजे तरी बाहेर जर कुठं जायचं असेल तर, नाहीतर मग प्रमोशनचे जर मला व्हिडिओज वगैरे शूट करायचे असेल ना तर तेव्हा मी डायपर यूज करते त्याला, नाहीतर इतर वेळेस करत नाही, कारण की मी तर घरीच असते, मग मला नाही वापरू वाटत डायपर. आणि तसे थंडीचे दिवस पण नव्हते. आता इथून पुढे तर मला डायपर वापरावेच लागतील. <laughs> आता इथं टाकले त्याला, कारण की तो मांडीवरती, त्याला मांडीवर अजिबात आवडत नाही. त्याला असं वाटतं की मांडीवर कसं पालथं वगैरे पडता येत नाही आणि खाली असलं ना मग असं पालथं पडून धिंगाणा घालायला आवडतो त्याला, त्यामुळे मग त्याला खाली टाकले. तर डायपर आता इथून पुढे तर मला वापरावंच लागतील, कारण थंडीचे दिवस आहेत, पावसाचे दिवस आहेत, कपडे पण सुकत नाहीत. आणि त्याचबरोबर सारखं सारखं थोडंसं असं थंड, थोडंसं गार वातावरण असलं की बाळ सारखं सारखं सू करतं, मग ते आपल्या डायपर पण तेवढं कम्फर्टेबल वाटतं. त्यामुळं दिवसभर तर काही नाही, पण मी आता इथून पुढे तरी रात्री डायपर यूज करणार आहे. पण मी आत्तापर्यंत काय डायपर यूज केले नव्हते. जर माझं कुठलं काम असेल तरच मग मी त्याला डायपर यूज करते. व्हॅक्सिनला त्रास झाला का? तर हो, व्हॅक्सिनला पहिलं जे व्हॅक्सिन झालं होतं ना, म्हणजे डिलेवरी झाली तेव्हाच तिथे त्याला हॉस्पिटलमध्ये जेव्हा ते व्हॅक्सिन घेतलं ना तेव्हा नाही झाला. त्याच्यानंतर जेव्हा 1.5 महिन्याचं झालं ना तर तेव्हा त्याला खूप जास्त त्रास झाला होता. ताप वगैरे आला, जे की मी तुमच्यासोबत मिनी ब्लॉगमध्ये शेअर केलं होतंच. ताप वगैरे आला होता, मग मी त्याला बर्फाने शेकवलं होतं. तेव्हा मला खूप कमेंट आल्या होत्या की बर्फाने नको शेकू, थंड म्हणजे कपडा थोडासा थंड कर आणि मग तो त्याने शेकव, पण थंड कपड्याने नाही एवढं हे होत. मी बर्फाने शेकवलं होतं आणि मग ताप वगैरे झाला होता, पण मग त्याला औषध वगैरे दिलं होतं त्यांनी, पण बरं वाटलं त्याला. पण एक पूर्ण दिवस रात्र तो असं सारखं म्हणजे राहतच नव्हता. आणि पहिल्यांदा मी त्याचं असं एवढं भयानक रूप पाहिलं होतं, म्हणजे तो एवढं कधीच रडत नाही. आता थोड्या वेळ रडला ना की म्हणजे मी त्याला रडूच देत नाही, थोडंसं रडायला लागला की मी त्याला लगेच घेत असते. पण त्या दिवशी मी तसं एवढं डेंजर रूप पाहिलं होतं, तो एवढा रडत होता की बासच. त्यानंतर ना, माझं पण बेबी 3 मंथचं आहे, त्यामुळं तुझ्या बेबीचं वेट किती आहे सांग ना. तर आता ही एक कॉमन कमेंट आहे, म्हणजे भरपूर व्हिडिओजला जेव्हा जेव्हा बेबी व्हिडिओजमध्ये मी घेते तेव्हा खूपदा विचारतात की बेबीचं वेट किती आहे. आता त्या म्हणजे माझी डिलेवरी मार्चमध्ये झाली आहे. माझ्यासोबत जे माझे व्ह्युअर्स आहेत ना त्यांच्या बऱ्यापैकी डिलेवरी ज्या आहेत त्या मार्चमध्ये झालेल्या आहेत. खूप कमी असं अंतर आहे बेबीजमध्ये, त्यामुळं अशा खूप काही कमेंट्स येतात मला बेबीचं वेट किती आहे. तर आता मी एवढं बेबीचं वेट काही केलेले नाही आहे. जेव्हा त्याचं व्हॅक्सिन होतं ना, मागचं व्हॅक्सिन, म्हणजे आता तो आज 10 किंवा 11 तारीख असेल, 9 किंवा 10 असं काहीतरी आहे तारीख. तर ह्या 17 तारखेला म्हणजे या 17 जुलैला तो 4 महिन्याचा कंप्लीट होईल आणि त्याला 5वं स्टार्ट होईल. पण मी त्याचं आता मागच्या वेळी व्हॅक्सिनला गेलो होतो ना आम्ही, तेव्हा त्याचं वेट केलं होतं, तर तेव्हा 6.5 होतं. आणि त्याचं म्हणजे जेव्हा डिलेवरी झाली ना तर तेव्हाचं वेट होतं ना तर ते 3.5 होतं, असं होतं. आत्ताचं जे वेट आहे ना ते आत्ता डायरेक्टली नाही सांगू शकत, कारण एवढ्यात मी केलंच नाही आहे. आता त्याला 5वा स्टार्ट होईल, मग आता पाहूया परत जर कुठलं म्हणजे कधी जर गेलो हॉस्पिटलमध्ये तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. बेबीला काऊ मिल्क देते की फॉर्म्युला मिल्क देते? तर नाही, मी ब्रेस्ट फिडिंगच एक चांगलं आपलं ऑप्शन असतं ब्रेस्ट फिडिंग, दुसरं काहीच नाही. आणि तसं बाळ 6 महिन्याचं झाल्यानंतर ना त्याला आपण वर्षा भरपूर साऱ्या गोष्टी देतो 6 महिन्याच्या नंतर, पण तोपर्यंत ब्रेस्ट फिडिंग पहिल्या बाळालासुद्धा ना मी हेच केलं होतं, मी असं काहीच दुसरं वगैरे दिलं नव्हतं.
तू बेबीचा पाळणा ऑनलाईन घेतला, त्याला लाईटवर चालवते, पण बाळाला काय धोका नाही ना, तर त्या पाळण्याविषयी थोडंसं सांग. तर मी जो बेबीचा पाळणा घेतला होता ते मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं आणि तेव्हाही सांगितलं होतं की तुम्हाला जर वाटत असेल त्याचा धोका तर आपण ती मोटर काढून ठेवू शकतो किंवा इलेक्ट्रिकचा न यूज करता आपण हातानेही झोका देऊ शकतो. पण पाळणा एकच नंबर आहे, म्हणजे मला खूप जास्त मदत झाली. तुम्हाला तर माहीतच आहे माझ्या घरामध्ये असं झोळी बांधण्यासाठी दुसरं कुठं काही नाही आहे आणि कॉट पण नाही आहे की आपण कॉटला झोळी बांधू शकतो. त्यामुळं मग मी तो एक बेस्ट ऑप्शन होता माझ्याकडे. माझी डिलेवरी झाली आणि मी लगेच तो ऑर्डर केला होता. मी मम्मीकडं होते तेव्हाच पाळणा आलेला होता, तुम्ही तर पाहिलंच होतं. आणि इलेक्ट्रिकचा विषय सांगायचं झालं तर मी ते यूज करत नाही. म्हणजे मी जर झोका द्यायचा असेल त्याला एवढी झोकायची सवयच नाही आहे, तो खालीच झोपतो, कारण पहिल्यापासूनच मी त्याला तशी सवय लावली. मी फक्त झोक्यामध्ये त्याला आंघोळ वगैरे जर घातली ना, मग सर्दी होती बाळांना, आंघोळ घातली एकदम असं गुंडाळून दुपट्यामध्ये मग एकदम पॅक करून मग मी त्याला ते पाळण्यामध्ये टाकते, तसं इतर वेळी नाही. आणि जर मग तो कधी कधी जास्त त्रास द्यायला लागला किंवा दुपारी तर मग असं झोपतो. आणि रात्री तर बिलकुलच झोपत नाही तो त्याच्यात, रात्री तो खाली माझ्याजवळच असतो, पाळण्यामध्ये वगैरे नाही टाकत. पण तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घ्या. आणि एक आहे की त्याला बेस्ट ऑप्शन आहे, म्हणजे तुम्ही मोटर काढून ठेवू शकता. माझ्यासाठी तर तेच योग्य वाटतं, कारण खूपदा तुम्हीही मला सांगितलं होतं की बेबीशी रिलेटेड असं इलेक्ट्रिकचं नको आणि आपण बाळाची आपण काही केअर करू शकत नाही का, तर हो ताईंनो बरोबर आहे तुमचं. मी सुद्धा ते कधी यूज करत नाही, मी सुद्धा हाताने झोका देते. पण तरीसुद्धा त्याला आता इलेक्ट्रिकचं होतं आणि ते प्रमोशनचं प्रोडक्ट होतं, मी काय स्वतः परचेस केलेलं नव्हतं, तरीसुद्धा मी प्रमोशनच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही ते मोटर वगैरे काढून ठेवू शकता. त्याच्यानंतर अयो बेबीला घुटी घालते का, म्हणजे खारीक बदामची, तर नाही. फर्स्ट बेबीला पण मी नव्हती दिली घुटी आणि ह्यावेळेस पण याला पण नाही दिलेली. ताई तुम्हाला मुलगी पाहिजे होती का? तर आता ही जी कमेंट्स आहे ना ती मला आता काही घ्यायची नव्हती, पण चला मी कम्युनिटी पोस्ट टाकली होती ना त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या तुमच्या कमेंट्स होत्या आणि त्यातलीच ही आहे एक कमेंट, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर पहिला मला मुलगा आहे, तुम्हाला कोणाला माहीत नसेल, फर्स्ट टाईम जर माझे व्हिडिओ तुम्ही पाहायला आलेले असाल तर सांगते की पहिला मला मुलगा आहे आणि दुसरा पण मुलगाच झाला आहे. पण असं काही नाही, आता समजा पहिला मुलगा असला मग आपल्याला वाटतं की मुलगी व्हावी, पण आता नाही झाली आहे, मुलगा झाला आहे, मग याचा अर्थ देवाचं पण काहीतरी असतं, स्वामींच्या पण काहीतरी मनात असेलच की आपल्याला जे वाटतं ना ते देव आपल्याला कधीच देत नाही. देवाच्या मनात म्हणजे देव आपल्यासाठी काहीतरी अजूनच चांगलं करण्याचा विचारात असतो, त्यामुळं त्यांनी मला मुलगा दिला आहे दुसरा पण, त्यामुळे मला त्याचं काहीच वाटलं नाही. यांचं असं होतं की हे म्हणत होते मुलगा हो मुलगी हो काहीही, फक्त आपल्याला एक त्याला कुणीतरी भाऊ किंवा बहीण हवं आहे, आपण किती दिवस राहणार आपल्या लेकरांसाठी, त्यामुळं काहीही झालं तरी काहीच म्हणजे असं नव्हतं आमच्या मनामध्ये.
बाळ कधीपासून दुसऱ्यांना ओळखायला लागलं? 2 महिन्याचं जेव्हा बाळ झालं ना तेव्हा मग ते बाकीच्यांना म्हणजे त्याला नजर आली 2 महिन्याच्या नंतर तो व्यवस्थित तो ओळखायला लागला असं, आणि आवाज वगैरे दिला तर मग बघायचा. तसं पहिल्यापासून ना 1.5 महिन्याच्या 1-1.5 महिन्याच्या नंतर तो मला खूप जास्त ओळखायला लागला. आणि तसंही बाळांना आई खूप जास्त लवकर कळते, कारण त्यांना कळतं आपण थोडंसं रडायला लागलो की ही आपल्याला घेते, ही आपल्याला खायला देते, त्यामुळं मग ते आईला खूप जास्त लवकर ओळखतात. पण बाकीच्यांना सांगायचं झालं तर 2 महिन्यापर्यंत तो ओळखायला लागला होता सगळ्यांना. सगळ्यांना म्हणजे आवाज दिला तर कमीत कमी आवाजाकडे बघायचा, आपण जर इकडे हात केला तर इकडे बघतो. बेबी नेक कधीपासून होल्ड करायला लागला? 2.5 महिन्याचा होता ना तो, हा खूप जास्त लवकरच पालथं पडला. शौर्याला पालथं पडायला खूप लेट पडला होता तो, तसं हा खूप जास्त लवकर पालथं पडला. आणि तेव्हापासूनच म्हणजे त्याच्या आधीपासून म्हणजे 2.5 महिन्यापासून ना तो नेक होल्ड करायला लागला होता. तरीसुद्धा मला आत्तासुद्धा त्याची खूप जास्त भीती वाटते, कारण की काय होतं बाळांकडून त्यांच्याकडून जर त्यांना काही झालं तर त्यांना काहीच होत नाही, आपल्याकडून थोडंसं जरी काही झालं ना तर मग भीती वाटते आपल्यालासुद्धा जास्त की त्यांना काही होतं की काय. पण त्यांच्याकडून वैयक्तिक झालं तर त्यांना कधी काही त्रास होत नसतो. अजूनसुद्धा ना तर तो इतका छान असा पालथं पडतो ना, म्हणजे 2च मिनिटात त्याला जर नीट व्यवस्थित ठेवलं ना 2च मिनिटात तो पालथा पडतो. आणि मान पण एकदमच व्यवस्थित पकडतो. पण तरीसुद्धा मी त्याला असं उचलून जर घेतलं ना तर तरीसुद्धा माझा एक हात असं मानेला असतं, तुम्ही भरपूर सगळ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तसं मी त्याला कधी सोडत नाही. अजून तरी 15-20 दिवसांनी तो एकदमच अशी प्रॉपरमध्ये मान पकडेल, म्हणजे आता पकडतो पण अजून 15 दिवसामध्ये छान अशी मान व्यवस्थित पकडेल तो. त्यानंतरची जी कमेंट आहे, तू बेबी घरातील कामं यूट्यूब करतेस खूप छान, बट बाळाला बघून डेली रुटीन कसं मॅनेज करते? तर असं नाही आहे. आता आपण जे ऑन कॅमेरा दाखवतो ते आपल्या लाईफमध्ये कधी नसतं, त्याच्यामागं खूप सारे काही गोष्टी असतात. आणि असं नाही आहे की मी आता तो शांत आहे, खूप शांत आहे, पण तरीसुद्धा ना मी कधी कधी माझी कधी कधी चिडचिड होते, कधी कधी मी स्वतः रडते आणि अक्षरशः मला रडायला येतं की मी आता काय करू. कारण की कधी कधी काय होतं, दोन्ही मुलांना पाहणं, घरातल्या सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं मॅनेज करणं, कारण मला इकडं तिकडं पसारा असं अजिबात आवडत नाही आणि त्यांना पण एकदमच नीट नाटकं मला ठेवायला आवडतं पहिल्यापासून. म्हणजे शौर्याला पण मी एकदमच व्यवस्थित, म्हणजे कसं एकदम मी व्यवस्थित राहते आणि त्यामुळं माझे बाळंसुद्धा मला व्यवस्थित ठेवायला आवडतात पहिल्यापासून. त्यामुळं मला त्यांना व्यवस्थित ठेवायचं, घर व्यवस्थित, परत स्वयंपाक, आता शौर्य स्कूलमध्ये जातो त्याचा टिफिन, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि आता शौर्याचं तरी समजा त्याचं टायमिंगमध्ये गोष्टी असतात, पण बेबीचं काहीच टायमिंग नाही आहे. तो कधी उठतो आणि कधी रडेल, कधी काय करेल हे कधी सांगू शकत नाही मी. कधी कधी रात्री झोपतो, कधी कधी रात्री जागवतो, असं होतं. आता पहिलं काय करायचं, तो 1.5 महिन्यांपर्यंत त्याचं रुटीन एकदमच चेंज होतं. म्हणजे तो दिवसा पण झोपायचा आणि रात्री पण झोपायचा. दिवसा जर त्याला ना फीड करायलासुद्धा उठवावं लागायचं आणि रात्रीसुद्धा. आणि डॉक्टर म्हणतात की 2-2 तासाला बाळाला उठवायला पाहिजे आणि तेव्हा मग मी 2-2 तासाला त्याला उठवायचे. पण आता कसं जसे जसे बाळं मोठं होतात ना तसं तसं काही नाही, 2 तासाला नाही, आपण 3 3.5 तास असं जरी त्यांना उठवलं तरी पण चालतं. आणि त्या टायमिंगमध्ये ते उठतात पण, कारण की ते खूप जास्त असे चपळ होतात. त्यानंतर त्यांना खूप काही गोष्टी कळायला लागतात, त्यामुळं ते लवकर पण उठतात. आणि मग असं होतं माझं, कधी कधी नाही मॅनेज होत. आता शौर्य जेव्हापासून स्कूलमध्ये जायला लागला ना तेव्हापासून थोडीशी चिडचिड होते, कारण की काय होतं, 5 वाजता उठावं लागतं आणि 5 वाजता उठल्याच्या नंतरसुद्धा हा सुद्धा 5 वाजताच उठतो. जसं याला पण मला मदत करायची असते. मी मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला एकदा शेअर केलं होतं. तर हा सुद्धा 5 वाजता उठतो माझ्यासोबत. मग याला पाहून मला टिफिन पण सगळ्या गोष्टी शौर्याच्यासुद्धा पटपट पटपट कराव्या लागतात ना, मग ते माझ्याच्याने कधी कधी होत नाही. 5चा जरी अलार्म लावला ना तरी पण मला 5:30 होतात. मी आता उठेन मग उठेन, आता उठेन मग उठेन, असं चालू असतं. जवळपास तो अर्धा तास नुसतं वाजतच असतो माझा फोन. <laughs> आणि मग मी 5:30ला उठले की ह्या दोघांना बघायचं. आणि कसं आपल्यालाच म्हणजे आता मलाच उठावंसं वाटत नाही. आणि मग शौर्य तर खूप छोटा आहे, तो जरी उठला ना तरी त्याला असं वाटतं परत झोपावं की काय. किचनमध्ये जरी आला तरी तो परत येऊन परत इकडे येतो आणि मग परत झोपतो, असं होतं. मग त्याचं सगळं, त्याला आंघोळ आता त्याची कधी कधी करतो तो, पण त्याच्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं माझ्याच्याने कधी कधी होत नाही. मी सुद्धा रडकुंडी येते आणि असं माझं रुटीन आहे. पण तरीसुद्धा मला एक वाटतं की सगळ्या गोष्टी मॅनेज करून एक स्वतःसाठी पण काहीतरी करावं. त्यामुळेच माझी ही छोटीशी धडपड चालू असते की चला घर पण छान असं सांभाळणं, मुलांना पाहणं आणि सोबतच माझं एक स्वतःचं काहीतरी नाव व्हावं म्हणून थोडीशी धडपड माझी ही असते. पण त्यातून सुद्धा मी खूप जास्त हॅप्पी आहे आणि मला ते खूप छान वाटतं की मी व्हिडिओज वगैरे बनवते ना, तुमच्या अशा पॉझिटिव्ह कमेंट येतात ना, मग तेव्हा मला खूप छान वाटतं आणि अजूनच मग मी एक पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि अजून मग नव्याने छान छान असे व्हिडिओज बनवावे असे वाटतात आणि मग कामं पण माझे व्यवस्थित होऊन जातात. तर त्याच्यानंतरची कमेंट आहे, ताई डिलेवरी झाल्यावर पाणी जास्त पिते का तू, कारण असं म्हणतात की बाळाचं पोट दुखतं. तर नाही, हे मी फर्स्ट टाईम ऐकलं आहे, म्हणजे मला काय माहीत नाही, कारण की मी तर जेवण पण एकदम पोटभर करते. आता काही जण असं पण म्हणतात की जेवण पोटभर करू नये, बाळाचं पोट दुखतं. पण जेवण पण मी पोटभर पहिल्यापासून केलं आहे आणि पाणी पण एकदम पोटभर पिते, कारण की आपल्या म्हणजे आपण जेव्हा बाळाला फीड करतो दुधामध्ये सगळं 90% तर पाणीच असतं, त्यामुळं पाणी जास्त प्यायला पाहिजे आणि जेवण पण पोट भरून करायला पाहिजे, कारण की आपलं पण शरीराला काहीतरी आपल्या पण शरीरामध्ये जातं, त्यांना पण हवं आहे, दूध पण तयार झालं पाहिजे. त्यामुळं भरपूर जेवण किंवा एका ताईची कमेंट्स पण होती की तू फळं वगैरे खाते का? तर हो, तुम्ही आता शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहताय, मिनी ब्लॉगमध्ये फळंसुद्धा मी सगळेच खाल्लेत पहिल्यापासून, कारण की फळं पण व्हिटॅमिन वगैरे असतात त्याच्यामध्ये, मग सगळ्याच गोष्टी खायच्या, असं काही नाही हे नाही ते नाही. आपण जे खाणार आहे त्यातून काही गोष्टी आपल्या बाळाला जातात, सगळ्या जातात असं नसतं, त्यामुळे त्याला काही त्रास होत नाही. आणि डिलेवरी झाल्यापासूनच जर सगळ्या गोष्टींची सवय लावली तरच बाळ एकदम तंदुरुस्त राहतं. नाहीतर काय होतं, आपण 1.5 महिन्यापर्यंत काहीच खायचं नाही, हे नको ते नको, त्याच्यानंतर मी सुरुवात करेन बाळ थोडं थोडंसं मोठं झाल्यावर, मग त्याला काय होतं, त्याचं रुटीन पूर्ण बिघडतं आणि मग त्याची तब्येत पण खराब व्हायला लागते. कारण की काय होतं, स्टार्टिंगपासून जर सवय असेल एखाद्या गोष्टीची मग बाळ मॅनेज करतं, पण मध्येच जर बाळाचं रुटीन चेंज झालं ना तर मग बाळाची तब्येत खराब होते, असं होतं. मी पहिल्यापासूनच सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या, सगळ्या गोष्टी तिकडे जरी होते ना माहेरी तरी पण मी सगळ्या गोष्टी खायची आणि इकडे आल्यावरती सगळ्या कंटिन्यू ठेवल्या, त्यामुळं मग काही प्रॉब्लेम आला नाही आणि तो पण सगळ्या गोष्टीची त्याला सवय होऊन गेली. तर अशा होत्या तुमच्या <laughs> खूप साऱ्या कमेंट्स. एवढे फास्ट फास्ट मी बोलले ना, कारण की मला असं वाटलं की आता पाऊस चालू आहे म्हटल्यावरती लाईट जाईल आणि लाईट जर गेली तर परत आज पण व्हिडिओ होणार नाही. आणि आता मी आज व्हिडिओ बनवते, आता माहीत नाही एडिटिंग जर रात्रीतून माझं झालं तर व्हिडिओ उद्या अपलोड होईल, नाही तर तो पण कधी होतोय काय माहीत. तर दम लागलाय मला, मी फर्स्ट टाईम एवढी फास्ट असे ब्लॉग केला असेल आज. तर असू द्या, थोडंसं बेबी झाल्यावरती रुटीन हे असंच असतं, सगळं त्यांच्या मनाने चालतं आणि तो इतका शांत माझं ऐकतोय. आता नेमकं आई काय करते काय बोलती काहीच समजत नाही मला, <laughs> असं आहे. तर चला, ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? तुमच्या खूप साऱ्या कमेंट्सचे तुम्हाला रिप्लाय भेटले असतील आणि काही ताईंनी खूप सुरुवातीला ज्या कमेंट्स केलेल्या असतील ना तर त्या माझ्या म्हणजे मी पाहण्यात आल्या नसतील, तर तुमच्या काही कमेंट्स राहिल्या असतील तर तुम्ही मला ह्या व्हिडिओला करा, म्हणजे मी ह्याच व्हिडिओला तुम्हाला रिप्लाय करेल. कारण की आता बेबीचा व्हिडिओ जे कमेंट्सचा होता ना तर आता याच्यानंतरचा नाही होणार, कारण भरपूर साऱ्या ह्या कमेंट्स झाल्या. तर तुमच्या अजून काही कमेंट्स असतील तर तुम्ही मला याला करा आणि मग मी तुम्हाला याला रिप्लाय करेल. तर चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलला असेच कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आम्हाला आता रडू आलं, ओ आम्हाला रडू आलं आता, हो नाही नाही. चला तर मग ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत असेच कनेक्ट राहा.